एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सर्व महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना प्रथम माझा पंचांग प्रणाम.
देखील मंचावर उपस्थित व्हायचं आहे.
अभिवादन अभिवादन अभिवादन.
मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करेन की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे आणि वैभवी घाडगे यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
बोल ना बोल. आपण लोक शांतच बसायचं नाही, शांत प्रास्ताविक करायचं. उपस्थित सर्व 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 मान्यवरांना विनंती आहे, कृपया आसनस्थ व्हा.
ह्याच्यानंतर काय बोलायचं? धन्यवाद.
आंबेडकराईट युथ क्लबचे सदस्य हितेश गायकवाड करतील. यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन यांचे स्वागत करावे.
सुखो बुद्धानमुपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस सामग्गी समग्गानं तपो सुखो. सुखद बुद्धाचा जन्म, सुखद धम्माची देसना, सुखद संघ एकता, सुखकर संघ तपस्या. विश्ववंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते, प्रकांड पंडित विद्वत्तेचे महामेरू, सिम्बॉल ऑफ नॉलेज अर्थात ज्ञानाचे प्रतीक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार अभिवादन. ज्या संस्थेच्या माध्यमातून बौद्धधर्माचा प्रचार प्रसार चालतो ती तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, पवित्र चैत्यभूमीचे शिल्पकार, बौद्धाचार्यांचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या सम्यक स्मृतींना विनम्र अभिवादन. संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक तमाम बौद्धांच्या माता ममता सागर महाउपासिका माता आंबेडकर यांच्या तब्बल शेहेचाळीस वर्षे चाललेल्या धम्मकार्याला माझा पंचांग प्रणाम. संस्थेचे राष्ट्रीय trustee chairman doctor Harish Ravalia, संस्थेचे राष्ट्रीय reporting trustee chairman advocate Subhash Janjale, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या धम्मकार्याला माझा क्रांतिकारी जय भीम. बंधू आणि भगिनींनो, आज संपूर्ण भारत देशामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मोठा जल्लोष चाललेला आहे आणि या एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तनानिमित्त मी आपल्या सर्वांना मंगलमय हार्दिक सदिच्छा बहाल करून आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात त्रिशरण पंचशीलाने करत असतो, म्हणून आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. मी पुढे बोलेन, माझ्या पाठीमागून आपण सर्वांनी बोलायचं आहे. आपण खुर्चीवर बसलेले, आपण व्यवस्थित बसलेले आहेत आणि म्हणून आपल्या आदर्शांना वंदन करत असताना आपल्या पायातले चप चपला बूट हे थोडेसे बाजूला ठेवायचे आहेत, कारण हे आपले आदर्श आहेत. आपल्या आदर्शांना आपण नतमस्तक होतोय, वंदन करतोय. मी पुढे बोलतोय, माझ्या पाठीमागून आपण सर्वांनी बोलायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणाति पाता वीरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वीरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। नमो बुद्धाय. जय भीम.
आणि विशेष म्हणजे पाली भाषेचे अभ्यासक, प्रवचनकार असे.